श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्ही आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ताईंना आलेला स्वामी अनुभव. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत, काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण ताईंना आलेला मोठा अनुभव या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. माझे नाव कल्पना उत्तमराव कावळे. आमचं सुरुवातीला आहे ना खंडोबा मंदिरात फक्त महाराजांचे नामस्मरण चालत होते. नंतर मग काय झालं, गुरुपीठ दोन तीन सेवेकरी आले होते. त्यांनी आम्हाला आरतीचं नियोजन दिलं. ताई, तुम्ही आता तुमची सेवा भरपूर झाली, तुम्ही आरती करू शकतात. मग आम्ही काय केलं, सेवेकरी यांना घेऊन गेले. मी गुरुपीठ आणि तिथं महाराजांचा फोटो घेतला आणि निघायचं तर म्हटलं एकदा चंद्रकांत दादांना आपण भेटून घेऊया. आणि दादांची मीटिंग चालू होती, ते आम्ही पाच मिनिटे थांबलो. मीटिंग ही संपली आणि मग एक सेवेकरींनी सांगितलं, ह्या कावळेताई आहेत, सातारा साप्ताहिक केंद्राचे नियोजन यांच्याकडे दिलेले आहे. आणि हा फोटो तुम्हाला काय सांगते, खरं मला तेव्हा इतकं हे झालं की फोटो घेतला आणि दादांना दिला. दादांनी फक्त त्या फोटोला हात लावला. फोटोला हात लावताच तो फोटो इतका जड लागायला लागला, तो मला उचलता उचलत नव्हता. मग मी एका ताईला बोलावले, पवार ताई होत्या माझ्यासोबत, आपल्या होत्या त्या. म्हणलं, ताई फोटो तुम्ही मला धरू लागाल का, मला फोटो आवरत नाही. आम्ही दोघींनी मिळून तो फोटो धरला आणि साप्ताहिक केंद्रात घेऊन निघालो. आणि तेव्हापासून आपले हे साप्ताहिक केंद्र चालू झालं. म्हणजे दादांनी फक्त हात लावला की तो फोटो किती ताकद आली, म्हणजेच त्या फोटोमध्ये कितीतरी पावर आली होती. हे सर्व महाराजांचा प्रकार आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकार आहे. आणि मी सतत असं ते अठरा वर्ष सप्ताह केंद्रात घरी फोटो घेऊन जात होते. माझ्या दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरात आरती करायची, आरती झाली की फोटो घेऊन जायचा, असं दिनचर्चा चालू होतं. सप्ताह करायचा, पण सप्ताहामध्ये फार मानसिक त्रास झाला. आणि काही दिवस आहे ना घरी छोटीशी रुग्ण आहे माझी, त्याच रुग्णामध्ये मी महाराजांची सेवा सप्ताह वगैरे सर्व करत गेले. नंतर संख्या वाढती वाढतही गेली स्वामी सेवेकरांची. मग मी खंडोबाच्या मंदिरात गेले. खंडोबाचं मंदिर आहे, तिथे मी पूजाही करत होते. पुजारींनी विचारलं की मला सप्ताहासाठी सात दिवसाकरिता हॉल लागतो.
तुम्ही ते हॉल बिनधास्त घ्या. त्यांनी माझी खूप मदतही केली आणि साहेबराव परस्कर येथील मंदिराचं सर्व काम पाहत होते, त्यांनी पण माझी खूप फार मदत केली. चुलत सासरे आहेत ते माझे. नंतर मग असंच करता करता गावकऱ्यांना भेटली, नंतर तेथील सरपंच यांना भेटले, याला त्याला भेटून मग मला ती जागा भेटली. आणि माझी इच्छा होती की आपलं एक स्वतःचं का होईना स्वामी केंद्र झालंच पाहिजे. पहिले कसं होतं, दररोज फोटो घरी न्यायचा, कारण एखाद्याची इच्छा जर असते की तेथेच बसून सेवा करायची स्वामींच्या पुढे. मग ते माझे रूममध्ये करत नव्हते. मग मी असे विचारा विचार केला की काय केलं पाहिजे. गुरुपीठ माऊलींच्या मीटिंगसाठी जात होते. लॉकडाऊनच्या अगोदर प्रत्येक महिन्याला आम्ही गाडी काढायचो मीटिंगला जाण्यासाठी. आणि असं करता करता मी काय केलं असेल, गुरुपीठातच श्रीफळ लावलं आणि महाराजांना बोलवलं की महाराज आपल्या अनुष्ठान तुम्हीच लावा की. आणि माझी इच्छा अशी होती की प्रत्येकाने स्वामींची सेवा करायला पुढे आलंच पाहिजे, त्यासाठी मला जागा पाहिजे, केंद्र पाहिजे असं. त्यामुळे मी महाराजांना विनंती केली, माझी इच्छा बोलली, श्रीफळ लावलं, तिथूनच आली की मी मला गावकऱ्यांनी सहकार्य केलं. अठरा वर्ष फार परीक्षा घेतली. महादेवांचे लिंग आहे माझ्या केंद्रामध्ये. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर सेवेकरी येतात, स्वामींची सेवा करतात, हातभार लावतात, खूप चांगलं चालू आहे. आता खूप समाधान झालं, जागा भेटली, केंद्र बनलं. श्री स्वामी समर्थ. स्वामीचे भक्त असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.